जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे संचालक व पश्चिम महाराष्ट्र यंत्रमाग महासंघाचे अध्यक्ष श्री सुनील तोडकर भैया यांच्या वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने कलानगर परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम उत्साहाने संपन्न झाला. यावेळी सुनीलराव तोडकर यांचे जा जाबाज मित्र व कलानगर महागणपतीचे आधारस्तंभ प्रशांत सपाटे, चंद्रकांत मांगलेकर, अभिषेक वारवेकर, जयवंत मेहतर जयवंत मेहतर, सचिन तोडकर, समीर तारदाळे, अभिजित बनगर, पांडुरंग डंबार, रोहन सपाटे, रोहित तोडकर रोहित तोडकर, मिरगे बंधू व कलानगर गणपतीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी प्रशांत सपाटे, इचलकरंजी.
अं, ते विचारलं पाहिजे. हां, अं, सुनील तोडकर भैया यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दोस्ती ग्रुप आणि विजन इचलकरंजी यांचं आणि कलानगर महागणपती या सगळ्यांच्या सहकार्यानं भैयांचा वाढदिवसानिमित्त अतिशय उत्स्फूर्त आणि चांगल्या वातावरणामध्ये इथं झाडं लावली. त्याबद्दल कलानगर गणेशोत्सव मंडळ, कलानगर युवक मंडळातर्फे अं, विजन इचलकरंजी आणि दोस्ती ग्रुपचं मी मनापासून आभार मानतो. आणि कलानगर युवक मंडळ किंवा कलानगर महागणपती कायम सातत्यानं सामाजिक कामात आम्ही असतोय पुढं, पण तुमचं आज आम्हाला मोलाचं सहकार्य मिळालं, त्याबद्दल कलानगरच्या वतीनं मी मनापासून तुमचं आभार मानतो. धन्यवाद.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.